फुटलेली आहे का उपमुख्यमंत्री?
आपल्या सगळ्यांना माहिती आहे की आज 5:30 वाजता देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांच्या उपस्थितीमध्ये मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांचा शपथविधी आहे. आम्ही शिवसेनेच्या वतीनं सगळ्याच आमदारांनी, माजी मंत्र्यांनी माननीय एकनाथ शिंदे साहेबांना कळकळीची विनंती केलेली होती की कुठच्याही परिस्थितीमध्ये सरकारमध्ये त्यांनी उपमुख्यमंत्री बनलं पाहिजे. त्यांनी ज्या योजना सुरू केलेल्या आहेत त्याच्या संदर्भात देवेंद्रजी मुख्यमंत्री असताना ते देखील सरकारमध्ये असले पाहिजे, ही आमची सगळ्यांची भूमिका होती. आणि मला सांगताना आनंद होतोय की शिवसेनेचे आमचे सगळे आमदार, शिवसैनिक, महायुतीचे सगळे आमचे आमदार आणि माननीय देवेंद्रजींनी स्वतः देखील एकनाथ शिंदे साहेबांना विनंती केलेली होती आणि या सगळ्यांच्या विनंतीला, इच्छेला मान देऊन माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी हे उपमुख्यमंत्रीपद घ्यायचं मान्य केलं. त्यानंतर आम्ही सगळे माननीय देवेंद्रजींना भेटण्यासाठी सागर बंगल्यावर आलेलो होतो. त्यांच्याकडनं माननीय एकनाथ शिंदे साहेबांच्या उपमुख्यमंत्रीपदाच्या शिफारसीचे जे पत्र आहे ते आमच्याकडे देण्यात आलं आणि ते आता आम्ही राजभवनावर येऊन राजभवनाचे जे प्रधान सचिव आहेत प्रवीण दराडे त्यांच्याकडे सुपूर्त केलेलं आहे. आणि आमच्या सगळ्यांच्या विनंतीला मान देऊन आम्ही जी इच्छा व्यक्त केली होती त्या इच्छेला मान देऊन माननीय एकनाथ शिंदे साहेब 5:30 वाजता राज्याच्या उपमुख्यमंत्रीपदाची शपथ घेतील हे आता निश्चित झालेलं आहे.
पण इतर मंत्री काही शपथ घेणार आहेत का?
पण का कोंडी कशामुळे निर्माण झाली होती, काय कारण होतं?
तीनच लोक शपथ घेणार आहेत.
जे
कोंडी अजिबात नव्हती. प्रत्येकाची म्हणजे जे मुख्यमंत्रीपदाची शपथ घेणार आहेत ते देवेंद्रजी असतील, आम्ही माजी मंत्री सगळे असू, शिवसेनेचे सगळे पदाधिकारी असतील, शिवसेनेचे सगळे आमदार असतील, शिवसेनेचे खासदार असतील, यांची प्रामाणिकपणाची इच्छा होती की ज्या एकनाथ शिंदे साहेबांनी या महाराष्ट्रासाठी, आमच्या सगळ्यांसाठीच फार मोठं राजकीय योगदान देऊन आम्हाला व्यासपीठ उपलब्ध करून दिलेलं होतं, त्यांचं सरकारमध्ये असणं हे अतिशय आमच्या सगळ्यांच्या दृष्टीनं आवश्यक होतं, जनतेच्या दृष्टीनं आवश्यक होतं. आणि म्हणून काल देखील आम्ही सगळ्यांनी, जेवढे आमचे शिवसेनेचे आमदार आहेत, खासदार आहेत, महत्त्वाचे पदाधिकारी आहेत, या सगळ्यांनी शिंदे साहेबांना विनंती केली की तुम्ही जो विचार करताय की संघटन प्रमुख म्हणून, पक्षप्रमुख म्हणून महाराष्ट्रभर फिरून संघटन करायचं आणि अन्य कोणाला तरी संधी द्यायची, हे आम्हाला कोणालाही मान्य नाही. तुम्ही तर पक्षप्रमुख आहातच, तुमच्यासोबत आम्ही सगळे आहोत, परंतु ते उपमुख्यमंत्री बनले पाहिजेत ही शिवसैनिकाच्या प्रत्येक सर्वसामान्य शिवसैनिकाची इच्छा होती आणि ती आज माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी पूर्ण केली. त्याबद्दल आम्ही सगळे त्यांचे मनपूर्वक आभारी आहोत.
काही महत्वाच्या खात्यांची मागणी शिवसेनेकडे करण्यात येत होती, ती मागणी पूर्ण झाली आहे का?
सर, काही हिंदीमध्ये सेम सेम.
काय काय
महत्वाची खाती, गृह खातं आणि
महत्वाच्या खात्यांची मागणी जी ती करण्यात आली होती.
तर याबद्दल मला असं वाटतं की ह्या सगळ्या आपल्यापर्यंतच्या बातम्या पोचत आहेत, त्याच्यामध्ये काही तथ्य आहे असं मला वाटत नाही. माननीय एकनाथ शिंदे साहेब देवेंद्रजींशी देखील स्पष्ट पद्धतीनं बोलू शकतात, माननीय मोदी साहेबांशी देखील बोलू शकतात, अमित शाह साहेबांशी देखील बोलू शकतात. ज्या व्यक्तीनं सलग दोनदा पत्रकार परिषद घेऊन माननीय नरेंद्र मोदी साहेब, अमित शाह साहेब जो निर्णय मुख्यमंत्री पदाचा घेतील त्याला पूर्ण शिवसेना समर्थन करेल ही घोषणा केलेली होती, त्याची अंमलबजावणी ते करतायत. त्याच्यामुळं खाते वाटपाचा विषय असेल किंवा मंत्रिपदाचा विषय असेल, हे तिन्ही नेते मंडळी एकत्र बसून नक्की चांगल्या पद्धतीनं सोडवतील. त्याच्यामधनं कुठेही वेगळं चित्र निर्माण करण्याची कोणाची इच्छा असणार नाही आणि हे देखील स्वतः एकनाथ शिंदे साहेबांनी सांगितलेलं आहे.
सर, हिंदी में जानना चाहेंगे, आखिरकार क्यों देरी हुई?
नाही, पण सर, एकच मराठीमध्ये
ए, थांब थांब, हिंदी हिंदी
सर,
एकच तिघच लोक शपथ घेणार आहेत का
होऊन लाईव्ह चालू आहे, लाईव्ह.
पीएम मोदी आ रहे हैं, हिंदी में जानना
मंत्रिमंडळाचे काही सहकारी सुद्धा
मला
चाहेंगे,
शपथ घेणार आहेत?
असं वाटतं की माननीय देवेंद्रजी मुख्यमंत्रीपदाची शपथ घेतील, माननीय एकनाथ शिंदे साहेब आणि अजितदादा उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतील.
बाकीचं मंत्रिपदाची शपथ कधी होऊ शकते सर?
सर, हिंदी हिंदी आता हिंदी.
अंदाजे सर, आज जी बैठक झाली सर.
सर, आज राजभवन पे आए, क्या आपने प्रोसीजर की, एकनाथ शिंदे आप शपथ लेंगे, उसके
आखिर देरी क्यों हुई?
आप सबको पता है कि कल शिवसेना के सब एमएलए, सब एक्स मंत्री, हमारे सब कार्यकर्ता, सब पदाधिकारी, महिला आघाड़ी के सब पदाधिकारी, हमने एक विनती की थी एकनाथ शिंदे साहब को कि आपने उप मुख्यमंत्री होना चाहिए, शपथ लेनी चाहिए.
बारे में पूरी जानकारी.
ये हमने विनती की थी और हमको विश्वास था कि वो स्वीकार करेंगे. विद्यमान जो अभी मुख्यमंत्री होने वाले हैं वो देवेंद्र जी ने भी उनसे विनती की थी, महायुति के सब आमदार लोगों ने की थी. तो उस विनती का सम्मान करते हुए माननीय एकनाथ शिंदे साहब ने जो हमको विश्वास था उसी तरह वो स्वीकार करने का ऐलान किया. बाद में हम देवेंद्र जी के पास आए, उन्होंने हमारे पास एक जो लेटर दिया था राजभवन के लिए, वो लेके हम राजभवन में आए थे. प्रवीण दराडे करके जो प्रधान सचिव है राजभवन के, उनके पास हमने वो सुपुर्द किया है. अभी 5:30 बजे मुख्यमंत्री देवेंद्र जी और उप मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहब भी शपथ लेंगे उप मुख्यमंत्री पद की.
सर, ऐसा कहा जा रहा था कि ये दबाव की राजनीति कर रहे हैं, उनके बारे में आप क्या जवाब देना चाहेंगे?
नहीं, दबाव की अगर राजनीति रहती तो पिछले 5 दिन में 2 बार खुद एकनाथ शिंदे साहब ने खुद की पत्रकार परिषद लेके समर्थन जो डिक्लेयर किया वो हम नहीं करते, क्योंकि उन्होंने बोला था कि केंद्रीय नेतृत्व जो नरेंद्र मोदी साहब है, अमित शाह साहब है, जो मुख्यमंत्री पद के लिए निर्णय लेंगे वो हम शिवसेना वाले मान्य करेंगे, उनका पूरा समर्थन करेंगे. यही घोषणा साहब ने की थी. और वो बीमार थे, आप सबको मालूम है, लेकिन बीमार होने के बाद वो उनके नेटिव प्लेस गए थे. ऐसा कुछ नहीं है दबाव. हमने अभी सच कहना है तो हमने उन पे ऊपर, हम सब लोगों ने उनके ऊपर दबाव डाला और हमारे दबाव का स्वीकार करते हुए उन्होंने उप मुख्यमंत्री पद का स्वीकार किया है.
सर, क्या गृह विभाग को लेकर पेच फंसा हुआ था, इसलिए वो नहीं चाह रहे थे कि वो उप मुख्यमंत्री पद स्वीकारे?
कौन सा?
गृह विभाग चाह रहे थे।
मैं यही बोल रहा हूँ कि ये सब आपके पास सूत्रों से आया हुआ हवाला है. हमारे तीनों लीडर जो है, माननीय एकनाथ शिंदे साहब है, देवेंद्र जी है, अजीत दादा है, वो बैठ के वो तय करेंगे कि किसको कौन सा खाता रहेगा, कौन मंत्री बनेगा. ये अभी आगे जाके होने वाली बात है. अभी तो शाम को 5:30 बजे माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहब के उपस्थिति में जो ओथ सेरेमनी हो रहा है, उसमें उप मुख्यमंत्री करके माननीय एकनाथ शिंदे साहब शपथ लेने वाले हैं.